तर मित्रांनो गाय पहा ही किती वेताची? दुसऱ्या वेताची. पार्टी का? वेल झाली. किती दिवस राहील? वरचे दिवस, वरचे दिवस बाकी मित्रांनो. जास्त पहा. दाताला कशी? जुळवी. जुळवी का? दाताला जुळवी. पहिल्या वेताला किती चालले?
5
5-6 लिटर एका टायमिंगला 5-6 लिटर चाललेली आहे मित्रांनो. किंमत किती सांगितली?
50.
50,000. द्यायची काय होईल? 40 पर्यंत. 40 35च्या आतनं नाही होणार. होईल का? 35च्या आतनं होईल म्हणतात व्यवहार. तर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
सचिन मोरे.
नंबर काय?
77210469.
गाव कुठलं?
खळवे.
खळवेचे आहेत. जर गाय घ्यायची असेल तर मित्रांनो यांना संपर्क करू शकता. चांगली गाय मित्रांनो. तर मित्रांनो गाय पहा ही पहिल्या लोक कालवड आहे मित्रांनो. किती दिवस राहिले? किती दिवस राहिले? वेलेली का? पार्टी आहे ना? किती किती दिवस झाले येऊन? 3 महिने, 1.5 महिना. दूध किती चालतंय? 16-17 लिटर दूध चालतंय मित्रांनो दिवसाला. दाताला कसं आहे? साय जाते मित्रांनो. कास पाहू शकता. किंमत काय होती? किंमत काय होती? किंमत
किंमत काय?
हा 1 लाख. 1 लाख द्यायची कुठपर्यंत?
देई 1.25 लाख.
व्यवहाराला लिहावं द्यायची म्हणते. आपलं गाव कुठलं? नंबर काय आपला? 93 73 10 84. मित्रांनो गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो गाय बघा ही किती वेळाची मालक? पहिलं रो पार्टी ना आता. दाताला कशी? दाताला साय दाती मित्रांनो. पहिला रो गाय आहे. किती दिवस झाले येऊन? 2 महिने. दूध किती चालतंय?
6
5-6 5-6 5-6 5-6 लिटर दूध चालतंय मित्रांनो. किती किंमत होईल?
55.
55,000. 55,000 किंमत सांगितली तरी सांगा फायनल काय होईल? 45. 40च्या आत होईल का? आपलं नाव काय?
बाबर बाबर.
नंबर?
8788886546.
गाव कुठलं?
बाळ.
मित्रांनो, जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. 5-6 लिटर दूध आहे. 2 महिन्याची आता वेलेली, पहिला रोई. तर मित्रांनो, गाय पाही किती वेळ जायचं? पहिला रो. दाताला? दाताला दुसरी मित्रांनो, पहिला रो गाई. कास पाहू शकता, सडात अंतर आहे मित्रांनो चांगलं. किती दिवस राहिले?
10-15 दिवसात होईल.
10-15 दिवस. मित्रांनो, 10-15 दिवस बाकी आहेत. दाताला दुसरी. किती किंमत सांगितली?
1 लाख रुपये सांगतो.
लाख रुपये. 70पर्यंत नाही का होणार?
70ची मागणी जात आहे.
फायनल किती बसतील बरं?
80पर्यंत देऊ.
80पर्यंत. 80पर्यंत द्यायचे असं सांगतात मालक. जर घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. कुठलं गाव आपलं?
ईश्वर वठार.
नंबर काय आपला?
7045.
7045.
43.
43.
47 51.
47 57.
51.
51, 47 51. जर मित्रांनो कालवड घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करा. 80पर्यंत व्यवहार होईल असं सांगतात मालक. तर मित्रांनो, गाय पाही किती वेताची मालक?
पहिला रे.
पहिला रो. पहिला रो कालवड आहे मित्रांनो. दाताला?
चार दात.
दाताला चार दात आहे मित्रांनो. काळं भांड बुंड आहे मित्रांनो चांगलं, कासाला पण चांगलं आहे. सडात अंतर आहे मित्रांनो. तब्येत ती एकदम चांगलं आहे. किती दिवस राहिले?
अजून 8-10 दिवस आहे.
8-10 दिवस. आपल्या घरचंच आहे ना?
हा, घर.
घरचंच आहे मित्रांनो, शेतकऱ्याचं कालवड आहे. किती किंमत सांगता?
140.
1,40,000. द्यायची काय होईल?
31 फायनल.
31 लाखापर्यंत नाही का होणार? एक 10पर्यंत?
सव्वापर्यंत जाईल सव्वा.
सव्वापर्यंत. तर सव्वापर्यंत फायनल सांगितली मालकानं किंमत. तर घ्यायचं असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करू शकता. आपलं नाव आणि नंबर सांगा की.
सुरेश रामचंद्र जाधव.
नंबर काय?
9049.
9049.
303048.
303048. गाव कुठलं?
बाऊचे.
भाऊचे. तर मित्रांनो, कालवड घ्यायचं असेल तर यांना संपर्क करू शकता आपण.
हा, गाभण आहे.
तर मित्रांनो, गाय पाही पहिला रो आहे ना?
पहिला रो, दोन दाते.
पहिला रो, दोन दाते. किती दिवस राहिले?
तिचा अजून 12 दिवस टाइम आहे.
12 दिवस. आपल्या घरची आहे ना?
हा, घरची.
12 दिवस मित्रांनो गेला असेल तर शेतकरी घरचेच आहे. कास पाहू शकता. किंमत काय सांगितली किंमत?
किंमत 1.25.
1,25,000. द्यायची काय होईल?
द्यायची 1.10ला.
1.10ला. 90च्या अजून नाही होत?
नाही होत.
मग किती फायनल काय होईल?
फायनल 1.5 होईल.
कमी नाही का काय होणार?
काय नाही.
1.5 फायनल सांगितली मालकानं. आपलं नाव आणि नंबर सांगा की.
8177 98 32.
81 87 8177 98 32.
68.
68. गाव कुठलं?
महिम.
महिमचे आहेत मित्रांनो. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. आणि 12 दिवस गेला सांगतात मालक. तर मित्रांनो, गाय पाहिजे. किती वेळ जाते?
पहिला होता ते.
पहिल्या वेळात. दाताला कसं?
दोन दाती.
दाताला दोन दात. किती दिवस राहिले?
दूध आहे अजून. 8 लिटर दूध आहे.
दुधावर आहे का?
हा, दुधावर.
किती दूध चालतंय?
8 लिटर.
8 लिटर एका टायमिंगला का दिवसाला?
दिवसाला.
दिवसाला मित्रांनो 8 लिटर चालतंय. तास पाहू शकता. किती दिवस झाले येऊन?
आता 6 महिने.
6 महिने झाले. आता भरली का?
हा, भरले, 2 महिने भरलेले आहे.
2 महिन्याची. 2 महिन्याची मित्रांनो भरलेली. किंमत काय सांगितली?
40 आहे.
40,000. कुठपर्यंत सुटेल तरी?
30.
30पर्यंत. 30पर्यंत व्यवहार होईल सांगते मालक. जर गाई घ्यायची असेल तर मित्रांनो अवश्य यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
श्रीशैल शेंडगे.
नंबर काय?
99 22 28 28 51 51 63.
99 22 28 51 63. गाव कुठलं?
सादेपूर.
तर मित्रांनो आपल्याला गाई घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. तर मित्रांनो गाय पहा, किती वेताची?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताला किती चाललेली?
10 11 10 11 चालू.
10-11 लिटर. आता किती दिवस राहिले वेळेला?
20 दिवस आहे.
20 दिवस. 20 दिवस मित्रांनो बाकी आणि वेण्यासाठी. कास पाहू शकता. दुसऱ्या वेताला किती चालली म्हणला?
9 10 9 10 चालू.
9-10 लिटर एका टायमिंगला.
एका नाही बाला ती नाही.
बाला ती काय लागते का? किती किंमत सांगता?
1 लाख रुपये सांगितले.
द्यायची काय होईल फायनल?
90.
70च्या आतून नाही होणार.
नाही होत.
तर 90 सांगितली मालकाने किंमत. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. आपलं नाव आणि नंबर सांगा की.
रामचंद्र नारायण पासले, राहणार कातेवाडी.
नंबर काय?
97 67 70 68 30.
तर मित्रांनो आपल्याला काय घ्यायचं असेल तर यांना अवश्य संपर्क करू शकता. तर मित्रांनो जर्शी गाय बघा, ही किती वेताची मालक?
तिसऱ्या येताची.
तिसऱ्या वेताची. आता खाली झाली ना?
आता खाली झाली. 16 लिटर दूध आहे आता चालूला.
किती आता चालूला 16 लिटर दूध आहे. बाल आधी काय नाही ना?
हा, नाही नाही, काय नाही.
बाल आधी काय नाही मित्रांनो, 16 लिटर दूध आहे. आणि ही बॅन आपल्याकडे आहे का?
आपल्याकडे 5 महिने गाभण आहे.
किती वेताची? 5 महिन्याची का बरं?
हां, 7 लिटर दूध आहे, 7.
दुसरी वेताची का?
हां, दुसऱ्या दाताला सवशे आहे.
दाताला कशी? दाताला चौशी. मित्रांनो 5 महिन्याची गाभण, दाताला चौशी. कास पाहू शकता. किंमत काय होती हिची?
हां, 65.
किंमत 65. सोडायची कुठपर्यंत?
हां, 60 पर्यंत सोडायची.
सोडायची 60पर्यंत. 50च्या आत नाही होणार.
नाही होत.
हिची काय किंमत होती?
तिची 80.
80. सोडायची
65.
65 लाख. 65 लाख मित्रांनो हे पण. तर घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
जालिंद्र पाटील.
नंबर काय?
99 75 25 76 77.
99 75 25 76 77. जर मित्रांनो जर्शी गाई घ्यायची असेल ही दोन तर यांना संपर्क करा.
तर मित्रांनो गाय पहा ही. किती वेळ जाते? पहिला रो. किती दिवस राहिले? पहिला रो कालवड आहे मित्रांनो. 10 दिवस बाकी आणि घेण्यासाठी. काळं भांड चांगले कास केली मित्रांनो. बुंड आहे चांगलं. दाताला कसं आहे?
दुसरं
दुसरं दाताला आणि दुसरं मित्रांनो. किती किंमत होती?
140.
1,40,000. द्यायची काय? द्यायची फायनल? फायनल काय होईल?
30 पर्यंत.
30 पर्यंत. लाखाच्या आत नाही होणार. लाखापर्यंत तरी मग किती? 1.10 पर्यंत,
नाही.
1.30 पर्यंत. मित्रांनो 1.30 फायनल सांगितली मालकानं. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
2 दात आहे.
नाव
9-10 दिवस आहे. 9-10 दिवस वर.
बुरांडे, तानाजी बुरांडे.
काय?
तानाजी बुरांडे.
तारांजी बोरांडे. नंबर काय?
99 22 64 37 94.
99 22 64 37 94. गाव कुठलं?
गाव सांगोला प्रॉपर.
सांगोल्याचे. जर आपल्याला कालवड घ्यायची असेल तर मित्रांनो अवश्य यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो गाय पाहिजे शेतकऱ्याची गाय. किती वेळ त्याची आता येणार?
पहिले येताचे. हा,
किती दिवस राहिलेत?
अजून एक 10-12 दिवस राहिले तर.
आणि 10-12 दिवस राहिलेत असं सांगतोय मालक. दाताला कसं आहे?
दुसरा
दाताला आणि दुसरं आहे.
शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याचे मित्रांनो. गाव कुठलं आपलं? गाव कुठलं?
माळशिरस खडूस खवरे खवरे आडनाव.
माळशिरस कुडूचे आहेत. किती किंमत सांगितली
किंमत 90,000 सांगतो या सांगायला.
सांगायला? मागणी कुठपर्यंत झाली?
मागणी तशी 75 पर्यंत झाली.
75 पर्यंत. आपल्या सोडायची कुठपर्यंत तरी?
आता मग तुमच्या अंदाजाने बघा की.
75 पर्यंत मागणी झाली मित्रांनो. जर आपल्याला घ्यायची असेल तर व्यवहार करायचा असला तर यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
गणपत तुकाराम ठवरे.
नंबर काय?
मोबाईल मोबाईल नंबर थांबा.
हां, तर मित्रांनो मोबाईल नंबर सांगतात ते. जर घ्यायचे असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता.
आता कवा गाय यूज तर येतील का मित्र? का आता येणार आहे तर
करते की फोन तुम्हाला.
कवा?
तर मित्रांनो ह्यांचा मोबाईल नंबर आहे
हा या 9156.
9156255927. जर गाई घ्यायची असेल तर मित्रांनो यांना संपर्क करा. तर मित्रांनो काय पाहिजे? किती वेळ ताजी मला? पहिला रो आहे ना?
पहिला राय.
पहिला रो कालवड आहे मित्रांनो. दाताला कसं?
दुसरा आहे.
दाताला दुसरं आहे मित्रांनो. पहिला रो आहे. आज पाहू शकता तब्येत चांगले साडा अंतर आहे मित्रांनो. युट्यूब चॅनल आहे. हा, काळा बांड बुंड आहे मित्रांनो. किती किती दिवस राहिले?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. आणि किंमत काय होती?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. कुठपर्यंत सुटल?
1.20 लाखाच्या आत नाही का? 1.20 पर्यंत मालक सांगेल. जर काही कालवड घ्यायचं असेल तर मित्रांनो यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
सय्यद सिकंदर जमादार.
नंबर काय?
9730223163.
गाव कुठलं?
दुधगाव.
जर मित्रांनो कालवड घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करा.